ठीक आहे, ठीक आहे, मी घेऊन जाईल. काय म्हणून ते एवढे मागून गेले मग आता आपली एक नाही आहे ना. अरे ऊस तोड वेळेवर. जय जवान, मागणी आमच्या हक्काची. अरे मागणी आमच्या हक्काची. जय जवान. ऊस तोड वेळेवर. अशी कशी होत नाही? अरे अशी कशी होत नाही? जय जवान, जय जवान. पेमेंट वेळेवर मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. ऊसाचा पेमेंट वेळेवर मिळालंच पाहिजे. जय जवान. अरे मागणी आमच्या हक्काची. जय जवान. वीज तोड वेळेवर झालीच पाहिजे. ऊस तोड वेळेवर झालीच पाहिजे. अरे अशी कशी होत नाही? अरे अशी कशी होत नाही? मागणी आमच्या हक्काची. अरे मागणी आमच्या हक्काची. ऊस तोड वेळेवर, ऊस तोड वेळेवर. अरे अशी कशी होत नाही? अरे अशी कशी होत नाही? जय जवान.
एक मिनिट ऐका, तुम्हीच बोला, फक्त तुमचं नाव गाव आम्हाला सांगा, म्हणजे सर्व शेतकऱ्याला माहीत झालं पाहिजे.
मी विलास बाबाराव कोटमकर, मुक्काम पोस्ट तसंच दहेगाव गावंडे.
हा हा बस एवढंच म्हण. हा, असं म्हणायचं आहे. हा
इथं मी उ- स्वतः ऊस शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी आहो.
हा
तुमच्यासारखाच म्हणजे एकोणीसशे सत्याऐंशी पासून ऊस लावणारा शेतकरी आहो. असं काहीच नाही, तुमच्या स्व- सारखाच मी एक शेतकरी आहो, समजले काय?
इथं कोणत्या पदावर कार्यरत आहे तुम्ही?
आणि मी इथे जनरल मॅनेजर म्हणून आहो, प्लांटेड आहो. मी आता ह्या ज्या तुमच्या हे आहे हार्वेस्टिंग रिलेटेड जे काही विषय आहे, हे आता त्यांचं काय म्हणणं आहे म्हणजे हार्वेस्टिंग वाल्यांचं, तर ते हार्वेस्टिंगचे अधिकारी मी बोलावलेले आहे. एक दहा मिनिटात ते पोहोचते आहे. त्यांच्याकडनं आपण काय तुम्हाला माहिती पाहिजे आणि तुमच्या ऊस तोड कशी करून घ्यायची आहे, त्या संदर्भात ते तुम्हाला सांगतील. एक दहा मिनिटात येऊ द्या आणि आपण मना सन्मानानं तुम्ही बसा.
नाही नाही, काय हरकत
हा?
येऊ राहिले म्हणते.
अ?
वेळेवर. अरे अशी कशी होत नाही? अरे अशी कशी होत नाही? जय जवान, जय जवान.
वीज तोड वेळेवर झालीच पाहिजे, ऊस तोड वेळेवर झालीच पाहिजे. अरे अशी कशी होत नाही, अरे अशी कशी होत नाही. मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची.
या आम्ही सर्व हे ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि या ठिकाणी जे आम्ही जमलेलो आहोत तर या कारखान्याचा शून्य नियोजन आहे. नियोजन ढिसाळ असल्यामुळे शेतकरी ते हवालदिल झालेला आहे. या निसर्गाने परिस्थितीने आम्हाला अगोदरच मारलेला आहे. नापिकीने आम्ही सगळे शेतकरी त्रस्त आहोत आणि मागील आठ ते दहा दिवसापासून ऊसतोड चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्या ज्या ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऊसतोड गेलेली आहे तिथे ऊसतोड ही आज झालेली आहे, मात्र तो माल मात्र आठ आठ दहा दहा दिवस उचललेला नाही आहे. अगोदरच या म्हणजे जे काही आपले हे आहे वन्य प्राणी आहे, डुक्कर, त्याच्यापासून आम्ही जे नुकसान झालं ते नुकसान झालं आहे आमचं. आणि ऊसतोड झाल्यामुळे अशी ऊन तपते, त्याच्यामुळे ऊसाचं वजन हे पूर्णपणे कमी होत आहे आणि बारा महिन्याचं पीक आहे ते आमच्या पोटाची भाकर आहे. या आठ दिवसापासून जर त्या शेतकऱ्याच्या ऊसामध्ये जर ऊस राहत असेल तर त्याला आणि आम्हाला पेमेंटसुद्धा वेळेवर मिळत नाही. आज हा शेतकरी जरी इथले संख्येनं खूप जास्त नसला मात्र उद्या त्याचा होणारा उद्रेक हा फार मोठ्या संख्येनं राहणार. या कारखान्यांना ते झेपवणार नाही. शेतकऱ्यांचा उद्रेक होण्याच्या अगोदर आमच्या जेवढ्या काही मागण्या आहे या कारखान्याने त्या समस्या पंधरा दिवसाच्या आत निकाली काढणार, अन्यथा यापेक्षाही मोठं आणि उग्र आंदोलन आमच्या वतीने करण्यात येईल.
म्हणजे मागणी तर काही नाही मॅडम, आम्ही जो आमच्या शेतामध्ये ऊसाची लागवड केली आहे आणि शेतकरी हा जो शेतीचं नियोजन करतो त्याच्या मागं त्याचं एक आर्थिक म्हणजे घरचा घरचा सर्वात मोठा प्रश्न राहतो. त्या घरच्या खर्चानुसार घरच्या सर्व नियोजनानुसार तो आपल्या शेतामध्ये पिकाची लागवड करत असतो. त्यामध्ये ऊस पीक हा एक हमी पीक म्हणून एक आपल्या बँकेची एक बॉ एक फिक्स म्हणून हे ऊसाची लागवड केली जाते. त्यात मागच्या वर्षी सर्व शेतकऱ्यांनी निर्णय घेतला होता की ऊस लागवड करायची नाही, कारण का कारखान्याचे हाल हे असे असल्यामुळे, कारखान्याचे सगळं त्रासदायक काम असल्यामुळे ऊसाची लागवड आम्ही सर्व शेतकऱ्यांनी न करायचं ठरवले होते. त्यात सर्व कारखान्याच्या अधिकारी लोकांनी आम्हाला ऊस लागवडीसाठी विनंती केली. त्या विनंतीत आम्ही पात्र होऊन शेतकऱ्यांनी एक अजून हिंमत करून ऊसाची लागवड केली. आज आम्हाला कारखान्यात येऊन विनवणी करायला लागू राहिली आहे की आमचा ऊस वेळेत घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. तरी पण आमच्या ऊसाचा अजूनही जो ऊस नोव्हेंबर महिन्यामध्ये जायचा होता, आज तो डिसेंबर एंड येऊनच म्हणजे त्याचं नियोजन काहीच नाही की ऊस कारखान्याला गेला पाहिजे बुवा हे. त्यातही ऊस जाऊनही सहा ते सात महिने हे पेमेंट जे आहे ते वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष या अशा तीन टप्प्यामध्ये त्याचा पेमेंट मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं कसं, कारण शेतकऱ्याकडे कोणाचा मुलगा शिक्षणाचा आहे, कोणाचं घरी लग्न आहे, कोणाच्या मुलीचं लग्न आहे, कोणाची पत्नी प्रेग्नंट आहे तर तिला दवाखान्यात न्यायची व्यवस्था ही शेतकऱ्याची नाही आहे. आर्थिक बाजू त्याची खूप कमजोर आहे. तो ह्या कारखान्याच्या मार्फत, हे मानस ॲग्रोच्या मार्फत ऊसाची लागवड करून एक आपलं बा आर्थिक स्थिती मजबूत होईल, बळकट होईल, त्यामुळं ऊसाची लागवड केली आहे. पण त्या त्यातही ह्या कारखान्याच्या नियोजनामुळं सगळं शेतकरी हा हवालदिल झाला आहे. त्याकरिता कारखाना डिपा म्हणजे नियोजन व्यवस्थापकांना ही विनंती आहे की आमचा ऊस हा वेळेत कापून नेऊन तो आमच्या शेतकऱ्याच्या पदरात पैसा त्या ऊसाचा टाकण्यात यावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
सागर विनोद गौळकर, राहणार सुकळीबाई येथील शेतकरी आहे, युवा शेतकरी आहे. माझा प्रमुख व्यवसाय हा शेती शेती आहे आणि दरवर्षीप्रमाणे वडिलोपार्जित माझ्याकडे ऊस आहे. दरवर्षी ऊस लावत असतो. माझा ऊस गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात लागवड झाली. मी पूर्ण बेनं नगदी विकत घेतलं आणि ऑक्टोबरमध्ये लागवड केली आणि चारशे चौतीस या जातीची लागवड केली. कारखान्याने सांगितलं की हा ऊस बारा महिन्याचा आहे, बारा महिन्यांत तुटेल. आज डिसेंबर महिना संपत आला आहे. आजची एकतीस एकतीस तीस डिसेंबर आहे, तरी अजून ऊसतोड झाली नाही आहे. कारखान्याने आमच्याकडे पेमेंटच्या वेळेस ॲग्रीमेंट लिहून घेतला आहे की आम्ही बारा महिन्यानंतर म्हणजे जेव्हा ऊस तु बारा महिन्यानंतर तुमचा ऊस तुटेल आणि तिथून तीस दिवसानंतर अर्ध सत्तर टक्के पेमेंट, नंतर पंधरा दिवसानंतर तीस पंधरा टक्के पेमेंट आणि नंतर पंधरा दिवसानंतर पंधरा टक्के पेमेंट, असे शंभर टक्क्याचे तीन वाटण्या केलेल्या आहे. मग आमचा ऊस आम्ही त्याच्यात राजी आहे, आम्ही ऊस लागवड केली, पण आमचा ऊस बारा महिन्याच्या जागेवर पंधरा महिन्यांनी तोडत आहे, तर याची भरपाई कोण करून देणार? जे आमच्या ऊसाच्या वजनात घट येईल ते घटाची भरपाई कोण करून देईल? हा हा कारखाना भरून देईल का? आणि कारखाना हा कारखाना पेमेंट टायमर देऊ शकत नाही, तर या नुकसान भरपाई आम्हाला कारखाना देऊ शकते का? आमची बारा महिन्याची तोड पंधरा महिन्यावर येऊन अजून काही व्यवस्था नाही आणि वजन आमच्या इथून ऊस आज तुटत आहे, तिथून तीन दिवसानंतर गाडीमध्ये वजन भर ऊस भरत आहे, तिथून दोन दिवसानंतर काटा होत आहे. आमचं वजन आमच्या समोर माहीत नाही पडत. लक्षात म्हणजे ऐकायला असं येत आहे की काही रसवंतीवर ऊस विकला जाते, काही जनावरांसाठी ऊस विकला जाते, तर ते आमची नुकसान भरपाई कोण देणार? या सर्व बाबतीत कारखाना जबाबदार आहे. आमचा ऊस आमच्या टायमात तोडून द्याव, भलाही आम्ही पुढच्या वर्षी आमचा ऊस लागवड करणार नाही. बस ऊसाचं पीक हे नगदी पीक म्हणून ओळखलं जाते आणि या ऊसाच्या पिकाच्या अशा परिस्थिती वाईट परिस्थिती आहे आणि तर हे व्यवस्थापन समितीने आमच्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा आम्ही उग्र आंदोलन करू.